स्टार्ट.
रामकृष्ण हरी माऊली. मी शीतल वाघ, पुण्याची, जुन्नर येथे स्थायिक असलेली. मी आता सध्या दुबईमध्ये जॉब करते. तर श्रीविठ्ठलधाम प्रति पंढरपूर क्षेत्र, महाराष्ट्र, साताऱ्यामधले आंबेघर गावातले, इथून सगळे लाईक वारकरी संप्रदाय इथे दुबईमध्ये येऊन मोठ्या प्रमाणात लाईक आपली संस्कृती जपून मोठा कीर्तन सोहळा, पारायण हे सगळे इथे येऊन सादर केलं. त्याच्याबद्दल इथे दुबईमध्ये राहणारे महाराष्ट्रातील लोक खूप खुश झाले की आपले लोक इथे येऊन आपली संस्कृती जपतात आहेत. इथे पुण्य म्हणजे इथली भूमी पुण्य केली आहे, त्याच्याबद्दल खूप छान वाटलं. ह्या 3 दिवस हा कार्यक्रमात सहभागी होऊन खूप आनंद झाला. तर असाच हा कार्यक्रम, ही आपली वारकरी संस्कृती इथे जपावी अशी माझी इच्छा आहे आणि खूप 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 आभारी आहे. खूप खूप धन्यवाद सगळ्यांचं की आम्हाला इथे येऊन हे सुख मिळालं त्याच्यावर. Thank you.